जेवण करतेस ना तू? मग का तसं तोंड करते? जेवण कर.
नको.
का?
मला
किती सांडीलाय भात? शाळेमध्ये बसून देत नाहीत तुम्हाला? शाळेत बसून देत नाहीत? मग इथं कोण आलात? होय ग? हम्म? पी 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 पाणी पी.
मला
बघ तुला किती पाणी देते तरी तू तिला खवळती. खा ग तू, खा खा ना तू. आमचा बीबी काकीनी रानात न्याला, इथं नाहीये.
हाय.
नाही इथं.
हाय.
बीबी काकींनी घेऊन गेल्या, त्याच्यामुळे आता नाहीये. तुम्ही जेवण करून जा घरी.
नाही.
कोण म्हणलं बीबी इथं आहे म्हणून?
हाय, हे बघ.
ते झोक्यामध्ये कपडे टाकलेले त्याच्यामुळे ते तसं वाटतंय. झोक्यात कोण नाहीये.
हाय, तुम्ही टाकलं तसं काय?
असं आहे का? सकाळी मग ते नंतर काकीने ए बस खाली तिथं, तिथं बस खाली.
बाय बाय.
आ बाळ नाही आहे इथं, बाळ काकी आजीने रानात नेलंय.
बाय बोलते.
आमच्या काकी माहित आहेत ना तुला? काकी नाना माहित आहेत ना आमचे?
म्हणजे
मग त्यांनी रानात नेलंय बाळ पाटी टाकून. हा हा ते हा ते चार पाच वाजता येणार आहे तर मग तवा या तुम्ही बाळ बघाय. हम्म हम्म. आता तुम्ही तो डबा घेऊन शाळेत जा. बाळ भात नाही खात, तुम्ही घेऊन आलात पण. हम्म. भात खात नाही ना बाळ? हम्म. बाळ झोपलंय, झोपलंय बाळ. हा खाली बसून खा ना. किती सांडीलाय भात. ए कुठं चालले तिकडं? तिकडं कोण नाहीये. तुमचं घर कुठं आहे? तुमचं घर? आ आरवीला, आरवीच आहेत होय तुम्ही? मग इथं कोण आहे? आजी आजोबा, मामा मामीकडे आलात? आणि मम्मी कुठं आहे तुमची? मम्मी कुठे आहे? काय विचारते ग? तुझं नाव काय आहे? नाव काय आहे तुझं? तुझं नाव काय आहे? नाव काय आहे तुझं?
विदिता.
आणि तुझं आडनाव?
कले.
हा काही नाही?
कले. विशाल.
विशाल खाडे विशाल असं आहे का?
हा.
ए इकडे इथं खाली बस. झटू नको त्याला, नाही तर लई मारेन मी तुला बरं का. इथं बस खाली.
दाखव ना.
बस तिथं. आणि तुमचं जेवायचं झालं डबा घेऊन घरी जा. काय करता?
हाय.
हम्म.
गावाकडून
कुठं गेलतात? दिसला नाहीत काय नाहीत आज.
आता वाटतं खाली कुठे गेलते.
बर, दिसला नाही दिवसभर. काठी नवीन आणली काय तुम्ही?
हम्म.
कुठून आणली?
कोण आले म्हणजे बडावून आणले.
बिडावून वय काय लेकीने दिली काय?
नाही, नाकाने आणले.
बापरे, नाताकडे गेलता?
हा हा, लाव लाव.
मी का म्हणलं मी नाही लावणार, मला काम आहे. तुमची काठीन तुम्ही जा.
लाव मुकाड्या.
मी नसते लावत.
अरे रामा, बाई दाईच्या जीवा पोट नाही, स्वतःच्या जीवा वाचते.
जीव रे बाहुबली. लावलो होय कुलूप. आता कुठं चाललात पिशी घेऊन?
त्याला खरा पुरी.
खलापुरीला वय. खलापुरीला काय असतो तुमचं सारखंच खलापुरीला ती काठी घेऊन जातात. आता ती जुनी काठी ती चलून चलून ती काठी मोडली म्हणून नवी घेऊन आलात परत खलापुरीला जायला.
तुला तेच काम आहे, हाता फोन घ्यायचा आणि बा- माणसाला हे करायचा.
मी काय केलंय तुम्हाला? माझं मी फोन बघत असते कधी कधी, मला बघू वाटला तर. तुमचं काय जातंय? दमाने जा, धडकात आणि बिडकन कुणी लागन बिगन कुणाला.
अयो, लई बेकारी आहे.
ह्याची आज लेकरायला म्हणू का तोडून न्या डाळिंब?
सांग ना, कुऱ्हाड आणून तोडून न्या म्हणा.
बर बर, कुरड आणूनच डायरेक्ट डाळिंबाचे फक्त फळं ने द्यायला न्यायला सांगते ना डाळिंब आलेले. हा,
हो.
दमाने जाओ पडातान बिडातान, परत मला भांडायला कुणी नाही तुमच्याशिवाय.
मला काय करायचं कुणाला बांधून.
बर बर, ठीक आहे, जा मग. बाय बाय आजी.
हो.
या लवकर जाऊन.
हा, ठीक आहे, कुलूप द्या ना.
हा हा, देते देते. कुत्रे मांजरे आले तर त्यांना घर उघडून तुमच्या घरात लावते.
हा, तुझ्या आईने सांगितलं तसं.
हा.